तुमचं आपल्या GK by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. चला तर आज आपण चाललेलो आहोत बीडला आणि बीडहून तसंच आपण जाणार आहोत गेवराईला आणि हा मी सध्या आहे मांजरसुंब्यामध्ये. चला तर आज आपण घाट वगैरे पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, हा जो रोड आहे हा रोड केस ते मांजरसुंबा, मांजरसुंब्याहून पुन्हा त्यानंतर हा जातो तो नगरला वगैरे पुढे जातो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ असे पाहायला मिळतात मित्रांनो. मित्रांनो, रात्री खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो इकडं आणि शेतपिकाचं खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, खूप आभाळ आलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल आपल्या यूट्यूबवरती मित्रांनो. तिकडे. मित्रांनो, तुम्हाला हे बघा, खूप प्रमाणात पाऊस आलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल इकडं आणि हा जो मी सध्या आता बीड जिल्ह्यामधून जॉईन झालेला आहे. मित्रांनो, आपण कुठून जॉईन झाला ते पण सांगा. मित्रांनो, खूप रात्री पाऊस झालेला इकडं आणि शेतपिकाचं खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, इथं पवन चक्क्याचा प्लांट आहे मित्रांनो. मित्रांनो, पुढे एक असा इथं पवनचक्कीची निर्मिती केली जाते, तिथं आपण व्हिजिट देणार आहोत मित्रांनो. कारण की पवनचक्की पहा आणि आपल्या एरियामध्ये जे काय पवनचक्की लावलेली असते त्याला कोणते कोणते काय असतं ते असं त्याला आपण व्हिजिट देण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आपला चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा आपल्या व्हिडिओला.
शेत पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो इकडं. रात्री पावसाचा वारा आणि गारा खूप प्रमाणात झालेला आहे इकडं. वृक्षाचे खूप प्रमाणात हवेमुळे पडलेले मित्रांनो, चक्रीवादळ झाले रात्री इकडं. मित्रांनो, तुम्हाला आता आपण पुढं एक असा घाट लागतो मित्रांनो, जो बालघाट बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि तिथं एक डॅम असलेला प्रसिद्ध म्हणजे बिंदुसरा डॅम, ते सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो. आपण आज तिकडे निघालो आहोत मित्रांनो. मित्रांनो, खूप पाऊस आलेला इकडं. मित्रांनो, तुम्ही कुठून जॉईन झाला ते पण सांगा मित्रांनो. मी बीड जिल्ह्यामधून जॉईन झालेलो सध्या मी आता. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हे बघा जी कंपनी ज्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत खळबळजनक अशी घटना घडली ती म्हणजे आवाजा कंपनीची कंपनी आहे मित्रांनो. या कंपनीचा ही कंपनी खूप प्रमाणामध्ये काम करते मित्रांनो. ती की पवन चक्क्यावर रेन्यू नावाची कंपनी आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. राम कृष्ण हरी.
मित्रांनो, खूप यूट्यूबमधून आपण इन्कम कमवू शकतो, परंतु मनामध्ये जिद्द ठेवा मित्रांनो. तुमच्या आयुष्याला कधी पण यश भेटत राहील मित्रांनो. तुम्ही फक्त एकनिष्ठ काम करा यूट्यूबमध्ये. मित्रांनो, मी पण 2018 पासून यूट्यूबमध्ये काम करतो मित्रांनो. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी कॉन्टॅक्ट देईन, जर तुम्हाला कसल्याही समस्येमध्ये अडचण असेल तर मित्रांनो. मित्रांनो, आता जवळच एक गाव आलेलं आहे, ते म्हणजे बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं गाव म्हणजे मांजरसुंबा. मांजरसुंब्याला जिथे म्हणजे पुढे चौसाळा, पंढरपूर, इकडे नेकनूर, इकडे भरपूर असे गाव आहे जिथून एक मेन पॉईंट पडतो आणि त्या गावावर आपल्याला जाण्याला चान्स भेटतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही कुठून जॉईन झालात आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा.
मित्रांनो, आता आला आहे अंबाजोगाईला जाण्याचा रोड आलेला आहे मित्रांनो. आणि हे आहे आपलं बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचा म्हणजे प्रसिद्ध ठिकाण म्हणजे मांजरसुंबा.